तिरुपती येथील पद्मावती देवीला यंदा सोलापुरातील पद्मशाली बांधव देणगीतून पुट्टिंटी पट्टुचिरा अर्थात माहेरची साडी अर्पण करणार आहेत.
तिरुपती येथील पद्मावती देवीला यंदा सोलापुरातील पद्मशाली बांधव सामूहिक देणगीतून पुट्टिंटी पट्टुचिरा अर्थात माहेरची साडी अर्पण करणार आहेत. या निमित्तानं पद्मावती देवीची शुक्रवारी चौदा नोव्हेंबर रोजी लोटस मंगल कार्यालयात कुंकुमार्चना तर व्यंकटेश्वर मंदिरात पंधरा ते एकोणीस नोव्हेंबरपर्यंत साडी दर्शन आणि देणगी दानाची सोय करण्यात आली आहे, अशी माहिती पद्मशाली श्री पद्मावती देवी ब्रह्मोत्सवम संस्थेचे संस्थापक जनार्दन कारमपुरी आणि अध्यक्ष अंबादास बिंगी यांनी दिली. तिरुपती नजीकच्या तिरुचानूर येथील श्री पद्मावती देवी मंदिरात सालाबादप्रमाणे यंदाही नोव्हेंबरमध्ये ब्रह्मोत्सव होणार असून या उत्सवात शुक्रवारी एकवीस नोव्हेंबर रोजी सोलापुरातील पद्मशाली समाजाची अनेक जोडपी देवीला माहेरची साडी अर्पण करणार आहेत. याशिवाय कामगार सामान्य समाजबांधवांच्या सामूहिक देणगीतून एक स्वतंत्र साडी अर्पण करण्यात येणार आहे. या अनुषंगानं शुक्रवारी चौदा नोव्हेंबर रोजी सायंकाळी चार वाजता अशोक चौक वालचंद कॉलेज समोरील लोटस मंगल कार्यालयात पद्मावती देवीची कुंकुमार्चना करण्यात येणार आहे. त्यानंतर शनिवारी पंधरा ते एकोणीस नोव्हेंबरपर्यंत दाजीपेठेतील व्यंकटेश्वर मंदिरात साडी दर्शन आणि देणगीदानाची सोय भक्तगणांसाठी करण्यात आली आहे. या ठिकाणी यथाशक्ती देणगी देण्यासाठी हुंडीची सोय करण्यात आली आहे. यामध्ये भक्तांनी देणगी अर्पण करावी असं आवाहन संस्थेतर्फे करण्यात आलं आहे. दरम्यान सोलापुरातील पद्मशाली बांधव पद्मावती देवीला माहेरची साडी अर्पण करण्यासाठी एकोणीस नोव्हेंबरला तिरुपतीला रवाना होणार आहेत.